बेलतरोडी रोड नागपूर येथील कीर्तिमान हाऊसिंग सोसायटीमधील प्लॉट नंबर अठराचे रहिवासी राजकुमार गणवीर यांच्या शेजारी असलेल्या आरोपित प्लॉट धारकांनी घर बांधकाम करत असताना राजकुमार गणवीर यांच्या घरावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. घर बांधकाम करत असताना नियमानुसार मनपा किंवा नासोप्रेचे परमिशन न घेता, नियमानुसार जागा न सोडता पीडित राजकुमार गणवीर यांच्या घराला चिकटून बांधकाम करण्यात येत आहे. याविरुद्ध पीडित राजकुमार गणवीर यांनी पोलीस तक्रार केली असता पोलिसांनी एनसी मॅटर दाखल करत कोणतीही कारवाई केली नाही. नियमाविरुद्ध जाऊन मनपा, नासोप्र तसेच पोलिसांनी आरोपीची बाजू घेतल्याचे आरोपी पीडित राजकुमार गणवीर यांनी केले आहे.
मी राजकुमार बुधाजी गणवीर, कीर्तिधर cooperative housing society, plot number अठरा, लोहार समाज भवनच्या समोर, बेलतोडी रोड, मी इथे राहतो आपल्या घरी. आणि आमच्या बाजूला विठ्ठल बागडे, रमा बागडे आणि त्याची मुलगी, अं, तिचं नाव काय आहे ग, हेमलता अं, बनसोड आणि तिचा पती आम्हाला खूप टॉर्चर करतात. आणि आमच्या घराच्या आतमध्ये त्यांनी बांधकाम केलं आहे. अडीच फीट सोडायचं तर अडीच फीटच्या आतमध्ये तीन फीट त्यांनी बांधकाम केलेलं आहे. आमच्या आतमध्ये पूर्ण पाणी, मटेरियल आणि आमच्या प्रॉपर्टीला डॅमेज केलेलं आहे आणि आम्हाला राहणं मुश्किल केलं आहे. आम्हाला गंद्या गंद्या शिव्या देतात आणि थेट पोल शंभर नंबरच्या फोनवर पोलिसाला फोन करतात, बोलावतात ना आम्हाला पोलीस स्टेशनला नेतात. आम्ही दोनदा पोलीस स्टेशनला गेलो, आम्ही कॉपी हे केलं, पण पोलीस अजूनपर्यंत आमच्या घरपर्यंत आले नाही ना त्यांना काही तेवढं हे केलं नाही. फक्त आम्हाला तीनदा तिनं पोलीस स्टेशनला नेलं आहे, घाण घाण शिव्या देऊन सन्या उलट.
तुम्ही एन आय टीला आणि एन एम सीला गेले, त्यामध्ये काय झालं ते सांगा.
हा, आम्ही का एन आय टीला गेलो. एन आय टीवाल्या साहेबांनी सांगितलं असेंब्ली आहे, तुम्ही थांबा. आणि नंतर असं गेलो तर त्यांनी म्हटलं आम्ही नोटीस पाठवतो. नोटीस पाठवून त्यांची काही कारवाई झाली हे आता आजपर्यंत आपल्याला काही माहिती नाही ते. आणि महानगरपालिकेने म्हणलं नुजूल आणि महानगरपालिका यांनी कारवाई करावी एन आय टीचं असं म्हणणं आहे. आणि आम्हाला न्याय द्याल असे आमची अपेक्षा आहे. आणि आमच्या पाठीमागं एक रा झोपडा आहे, त्या झोपड्यात ते राहून सन्या जबरदस्तीने तिथून त्यांनी स्लॅब टाकलं. महानगरपालिकेने एक घर में दो पेड़ लगाने की बात किए थे, हमको दो पेड़ दिए थे महानगर पालिका ने, वो दो पेड़ भी उन्होंने मार डाले, उखाड़ के फेंक डाले हैं. वो पेड़ का भी हमको कोई यानी फायदा नहीं मिला है. एक नीम का पेड़ था और एक आम यानी पीपल का पेड़ था.
आता तुम्हाला काय वाटतं, प्रशासनाने तुम्हाला कशा प्रकारे?
प्रशासनानं आम्हाला न्याय द्यावा. ते जे अतिक्रम केलेलं आहे ते अतिक्रम त्यांना त्वरित काढण्यात यावे आणि पोलीस प्रशासनानं एकदा तरी येऊन आमच्या इकडे येऊन त्यांना हे वॉर्निंग द्यायला पाहिजे की हे तुम्ही वारंवार करता हे चांगलं नाही आहे आणि यांना धमकवता. आमची एज्युकेशनवाली मुलगी आम्हाला भिवून आम्हाला राहण्यासारखं झालं आहे आम्हाला.
तुम्ही इथे किती वर्षापासून राहत?
आम्ही इथे चोवीस वर्ष झाले हे मकान बांधलं आहे आम्ही. त्यांनी ते ह्या आत्ता बांधले आहे ना, आम्ही चोवीस वर्षापासून इथे राहत आहोत आम्ही.
त्यांचं मकान कधी बांधण्यात आलं, कधी झालं?
हे आत्ता बांधलं आहे त्यांनी, आत्ता हे एक वर्ष व्हायचं आहे. आत्ता तर हे असेंब्लीच्या पहिले हे यांनी वरचं धडाडणं माझ्या मुलीचे एज्युकेशन म्हणजे पेपर चालू होते तेव्हा त्यांनी ते काम चालू केले. हे बोलले नाही पाहिजे म्हणून.
तर त्यांनी तुमच्या मुलीला वगैरे बी कशा प्रकारची धमकी वगैरे दिलेली आहे का?
नाही, ती ती- तिच्या मुलीनं दिला हेमलता बागडेने, मी तुम्हाला तिघालेही पाहून घेईन म्हणते ते.
तर काही गुंड प्रवृत्तीचे लोक वगैरे आणले का तुमच्याकडे?
ते गुंड्यावरतीचे प्रवृत्ती नाही. तिच्या घरवाला मी म्हणते इकडे येऊ येऊ टॉर्चर करते, पाहिन म्हणते का करायचं आहे तर मी यांना मी निपटवतो म्हणते.
कशा प्रकारची धमकी देतात?
मी यांना इथं राहूच नाही द्या देत म्हणते. आणि त्या तिची आई ते रमा बागडे म्हणते हे घर सोडून आत्ता तुम्ही तुरंत इथं राहतच नाही म्हणते, चालले जा म्हणते. हे तिची प्रॉपर्टी आहे का? हे आमची मालकी, आमची प्रॉपर्टी आहे ना.
तर त्यांचं का बरं म्हणणं आहे की तुम्ही इथे राहू नये? काही तुमचं
हा हा का माझ्या साडीचंच मकान आहे, पण तिचं म्हणणं काय आहे की तुम्ही राहाच नको इथं, माझ्या जवाईले आणि पोरीले ठेवायचं आहे, तुम्ही हा एरिया सोडून चालले जा म्हणते.